मुंबईतील मोदींच्या रोड शोवरून राऊत आणि शरद पवारांनी टीका केली आहे. मुंबईत रोड शो काढणं हे शहाणपणाचं लक्षण नाही, अशी टीका शरद पवारांनी पंतप्रधान मोदींवर केली आहे. मोदींनी रोड शो काढला तो प्रामुख्यानं गुजराती भाग होता असा टोलाही पवारांनी लगावला. तर मुंबईत 16 लोकांचा मृत्यू झाला तिथे मोदींचा रोड शो हे अमानुष असल्याची टीका Sanjay Raut यांनी केली आहे.
मुंबईसारख्या शहरामध्ये रोड शो वगैरे अरेंज करणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही. लोकांना तासन तास थांबावं लागतं, ट्रॅफिक कंजेशन भयंकर होत असतं. आणि त्यांनी घेतला कुठं कार्यक्रम, त्यांनी जो कार्यक्रम ज्या एरियात घेतला तो इसेन्शियली गुजराती एरिया आहे. मला काही समजत नाही त्यांना करायचं
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
असेल तर मुंबईमध्ये मोठे रस्ते असलेला भाग होता, पण त्यांचं कॉन्सन्ट्रेशन एका वर्गाकडे होतं आणि त्याच्या लोकांना त्रास झाला, लोकांच्या तक्रारी आल्या.
देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या रोड शोसाठी जे आता कार्यवाहक प्रधानमंत्री आहेत त्यांच्यासाठी दुपारी 12 वाजल्यापासून मुंबईचे रस्ते, मेट्रो ट्रेन्स, रेल्वे, कार्यालय हे सगळं बंद केलं. लोकांचे किती हाल झाले. निवडणूक आयोग आहे कुठे? आचारसंहिता आहे कुठे? कोणासाठी? अशा प्रकारे प्रचार या देशात कधी झाला नव्हता की एका व्यक्तीनं प्रचाराला यावं आणि त्याचा प्रचार सुरळीत व्हावा म्हणून सर्वत्र रस्ते बंद करण्यात आले, लोकांची गैरसोय करण्यात आली. ज्या रस्त्यावर 17 लोकांचा मृत्यू झाला होर्डिंग पडून, तेथे प्रधानमंत्री रोड शो करतात, यासारखी अमानुष गोष्ट नाही.